नमस्कार मंडळी, स्वागत करतोय कोकणी हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आम्ही इलेले असे आचरा बाजारात आणि आजचा आपला प्रवास होता कुणकेश्वरला. तर आज माझ्यासोबत हा नाथा, दीपेश, यश आणि सुहास. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण प्रवास खूप मोठा कुणकेश्वरपर्यंत. आणि सध्या आम्ही या दीपेशच्या भाऊजीकडे आलेलो आहे, निलेश बघू शकता मालडीकर.
मालडीकर सुवर्णका.
तर या आपला निलेश मालडीकर, दीपेशच्या भाऊजींचं दुकान आहे. दीपेश, सांग.
काय नाही, सोने चांदी लागली असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता.
दीपेश, चार शब्द बोल तुझे काय ते.
स्वस्त दरात आणि व्यवस्थित काम आहे त्यांचं. तुम्ही इकडे भेट देऊ शकता. आचरा बाजारपेठ दरम्यान मालवणी बाजाराच्या समोर पेठ बघू शकता. समोर मालवणी बाजार आहे तिकडे आणि त्यांच्या समोर बरोबर त्यांचं दुकान आहे भाऊजींचं माझ्या.
आचरा बाजार.
अवश्य भेट द्या.
बरोबर.
म्हणजे सध्या आलो आपण आचरा बाजारपेठ.
व्हिडिओ दाखवा आपल्या आपल्या यांचं दाखव. आता आले तिथे त्यांच्या.
आमच्यावर बरा कौसो, सुलो आणि नाता परत एकदा.
नमस्कार नमस्कार.
आता कसा वाटता?
आचरा कसं आहे? आचऱ्याक आचऱ्याक ह्याच्यानंतर आता डायरेक्ट कुणके.
हा, मिडवा मार्गे जाऊया नाही तर. हा, भगवंत मार्गे जाऊया. हा, आता नको जाऊया कट्ट्या मार्गे. उलटा आता आपण अडे येऊ काय?
आता
काय सांगतो?
आपल्या.
कौसो भैया.
भैया बघा, कामगार
पिशी दाखव भैया, पिशी दाखव, पिशी दाखव.
लपैता.
पिशी दाखव बघा.
आचरा. कौश्या, हे कौश्या.
आला.
आला.
आला माझा. मी म्हणून बघितलं टाका ठेवलं.
हे अडे.
हो ना भावना.
पाऊस बारीक बारीक आहे. पैसे बरं आणणार. आचरा मालवण.
भेटू आचरा कुणकेश्वर, लवकर भेटूया.
चला, आपण नवरा बघू तुमचा प्रवास.
हीच आमची नम्र विनंती आहे.
आचरा मालवण.
भेटू आचरा कुणकेश्वर, लवकर भेटूया.
चला ऑफिसर नवरा बघू.
इले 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 इले.
चला, पाऊस पडलो आणि नाथान आणि सुहान रेनकोट घातलेला.
रेनकोट घातलेलो असा.
दिपल्यान सुद्धा असं रेनकोट घातलेला.
मी पण जरा घातलं. पाऊस जरा असा.
आता प्रवास को चाललो प्रवास?
आणि 2-5 मिनिट आमच्या येत होते बघा.
आता झाले कुणकेश्वर.
डायरेक्ट कुणकेश्वर.
अरे बघा या
कुणकेश्वर दर्शन डायरेक्ट कुणकेश्वर आणि त्याच्यानंतर मग चला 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 ए.
हे बघ.
येत आहे माझ्याकडे.
येते बारीक बारीक.
बारीक बारीक.
Devgad, मिठबाव, कुणकेश्वर आणि आपला मिठबावचो बाजारपेठ 8 किलोमीटर.
ते काय पेट्रोल काय
मिठबावचो बाजारपेठ. पावसान धुमाकूळ घातलेला मंडळी.
मंगल
कौशा नाच.
पाऊस लगीन जाऊ कौसो.
चला लग्नात जोग चला.
गात्रे देव समागमे जीवे श्रियमानस्य तत्ते भवतु मङ्गलं तदेव लग्नं सुदिनं तदेव
हा मंदिर आहे हा मंदिर
मंदिर खंयचा
ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते
राम रामेश्वर मंदिर.
ए कौशा गाडीमध्ये पेट्रोल भरायचं आहे. गाडी लावतो.
आता रवली काय रे वाटी. Devgad मिठबाव 4.
पेट्रोल भरा
Devgad त्या साईडला कुणकेश्वर बीच दिसणार नाही.
महिनाभर येऊ का वाटी टाकले ब्रेक लाय लाय ब्रेक लाय.
कुणकेश्वर बीच. चला कुणकेश्वर ला मंडळी, 3-4 किलोमीटर आहे फक्त.
पाऊस खूप हा.
पाऊस खूप पडता, गर्दी फुल हा. रविवार असल्यामुळे सगळे इलेले आहेत. समुद्र बघ, समुद्र पण खवळला पूर्ण पावसाने. हा कुणकेश्वर मामा भाचे.
चला रे
बघ हे बघ. चला मंडळी, फायनली पोहोचलो असा आपण कुणकेश्वर. कुडाळ पासून 2 तास लागले आपल्या, 1.5 तास. आणि समोरच बघा व्ह्यू बघा, कुणकेश्वरचा समुद्र. चला फायनली पोहोचलो असं आपण कुणकेश्वरला. पाठीमागे बघा कुणकेश्वर समुद्र आणि इकडे कुणकेश्वर मंदिर.
गाडी काढा टाकतो.
समुद्र बघा पावसामुळे पूर्ण खळबळलेला. आणि माझ्या पाठीमागे बघा तुम्ही बघा कुणकेश्वर मंदिर. मंडळी व्ह्यू बघा. ते काय रील का रील.
पाणी दिला भेंडी.
आता जरा.
लाटीला.
आता
कसं वाटलं तुम्हाला? बरं वाटलं ना?
मस्त भारी एकदम. आता कसं वाटतंय?
अरे झकास एकदम मस्त.
व्ह्यू कसा व्ह्यू?
ब्युटीफुल एकदम ब्युटीफुल. How this is ब्युटीफुल, मस्त एकदम सॉलिड एकदम.
आणि पाऊस आणि समुद्र, समुद्र खाऊ.
हा हा समुद्र खावायचा, समुद्राचा खवलेलो असा आणि जरा पाऊसही असा, रिमझिम पाऊस असा, पण एक नंबर.
समुद्र खवालेला असा.
म्हणजे आता एंट्री मारल्यावर ना मस्त की वाटतं फार. आणि गर्दी बघा बरं किती आहे पहिली.
अरे एक नंबर आहे,
एक नंबर.
समुद्र खवालेला असा. हे येडे बघ.
वरती मंदिर, तर वरती मंदिर.
एक नंबर आहे, एक नंबर म्हणतो तेच म्हणतो. अरे एक नंबर पाऊस मस्त पैकी.
आणि समुद्र तुमका समुद्र तर बोलतो ना, उसालो कसं असतं, उसालो आपण म्हणतो तो.
हा
आणि आता ते तुफान तर चालू आहे ना आता, ह्यो ह्यो समुद्र, ह्या तुफान ह्यो उसालो समुद्रानो, ह्या असा ह्या असताना कसा पुरा ह्या ह्या आता उसाला, ह्या समुद्र उसालेलो आहे ह्यो.
हा येऊ ना. हा आता काय मासेमारी बंद आहे ना?
हा म्हणून ते खाली बघा अशी ह्या करतो ख्रिश्चनची चुकी आहे ती मेन म्हणजे त्या पाण्यात खरं म्हणजे जाता नाही हो केलं तर असा विषय आहे.
बरोबर.
हे रवडे वाटला
काका तो यार हे हे खैले हा?
होय रे, बघ पाणी बघ लगेच दिला.
रोहन भावा, रोहन भावा,
अरे ते लोक त्यांका मजा वाटतं पण ते खाली उतरतात म्हणजे बुडतात
अरे
ही लोक माहित नाही
ती.
आत्ता पाणी नाही होत याच्यात.
अरे काय तुम्ही कसे अडाणी रे, काय सामान नाही. खाली खाली कशा जातात ते बघा तू बरोबर आहे.
अरे दोघं पाणी जाता ना त्याच्या रेते रेते खाली जातली,
खाली काही जायचं नाही कधी, लक्षात ठेव.
रोहन इकडे दाखव रोहन.
हा
हा समुद्र म्हणजे खायची गोष्ट नाहीये.
मग म्हणतो अरे मग म्हणतो ते बुडाले म्हणतात.
हा समुद्र म्हणजे काय माहित आहे का? सात समुद्राच्या पलीकडेचा समुद्र आहे.
वा,
आणि
इकडे जास्त काय
कुणकेश्वर.
लोक चुकी म्हणजे काय करतात माहिती का? लोक अशी चुकी करतात, बुडतात ती. आता या पाण्यात आता पाणी काय दिसत नाही बरोबर, मग 5-10 मिनिटात परत लाट लागायला धाप पण पाणी येतं, मग ती कमरावर पाणी
बरोबर
आता कसं माहित आहे,
वाढता.
बरोबर
तुमका बघतो तर बघायचं म्हणा कधी पाण्यात कधी उतरा नाही समुद्राच्या, लक्षात ठेवा.
प्रत्येक समुद्राचे वेगवेगळे नियम असतात. मालवण समुद्र वेगळं, Devgadचं वेगळं, वेंगुर्ल्याचं वेगळं, वेगवेगळे प्रकार असतात.
आम्ही चांगलाच बोलतो.
आता आणि तुमका हयात तुमका जवळ किती खोली असतात तुमका माहित नसतली.
बरोबर बरोबर. सुवान सुवान आपल्या खूप माहितीपूर्ण दिलेल्या.
आणि मेन म्हणजे कशी गळी असते
आणि बघा सध्या गर्दी नाही हा. दुपारचे बरोबर 12:45 वाजलेले आहेत. ठीक आहे, बोल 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 बोल.
बघा, हे बघा आता हे दृश्य बघा, पाणी आता कमी होतं, पाणी कायच नव्हतं. आणि थोडक्यात आता पाणी आता बघा, आता हे बघा किती ढोबळ पाण्यातून चालतं ती, म्हणजे बघा म्हणजे कशी लोक असतात ती बघा.
हा
आणि नंतर मग ती गेली की गेली नंतर आतमध्ये, नंतर परत कोण भेटणार नाही परत.
काय पण काय पण अर्थ नाही,
आतमध्ये समुद्र आतमध्ये गेलो
समुद्र ओढून घेता.
काही अर्थ पण काय नाही.
असा.
हा
म्हणून लक्षात ठेवा, कधी चुकान पण त्या पाण्यात कोणी जास्त जाऊ नये, बरोबर ना?
कधी पण जात ते
ते बघा ते काय
तुला माहिती आहे तो कसे करतात ते. आता पाणी कमी आहे, आता पाणी कमी आहे.
पाणी कधी येत ते तुला माहित.
ते बघ ते बघ त्या बघ.
काय चालतं आता, काय
चालतं ना.
कुणकेश्वर आणि
चला फायनली पोहोचलो असं आपण कुणकेश्वर. चला आता इथून आपण जाऊया वर.
मला
चला आता पुढे.
हे बघ आता आम्ही एंट्री मारतो आता तेव्हा कुणकेश्वरच्या 5-10 मिनिटात एंट्री आता मारतो आम्ही.
ओके गर्दी आहे ना, रविवार असल्यामुळे गर्दी हवा.
गर्दी आहे, गर्दी आहे भरपूर. पुढे गेला.
हे बघा, हे कुणकेश्वरचे मंदिर फेमस आपले.
फेमस मंदिर.
संपूर्ण समुद्र.
शिवमंदिर आहे ना?
हा, शिव मंदिर.
शिवरात्री खूप गर्दी असणार म्हणजे.
शिवरात्री खूप गर्दी, खूप म्हणजे खूप, पुरा पॅक होता पुरा.
एक नंबर.
वरचं इकडचं मंदिर आहे ते दृश्य बघा.
आणि व्ह्यू बघा.
आणि त्या आजूबाजूला दृश्य बघा.
समोरचा व्ह्यू बघा.
ते आजूबाजूला दृश्य बघा. नजराणा बघा मस्त पैकी देखावा सुंदर अशा प्रकारे मस्त पैकी.
सुंदर. पावसामुळे पूर्ण अजून सुंदर झालेला.
हा, तर आता रिमझिम रिमझिम पाऊस आहे.
निळकंठ.
समाधी आहे ती. नाही रे, पावसा विजा घातला आता आमका.
हा ताप ताप आता.
म्हणजे व्ह्यू बघा मस्त सुंदर.
माझं माझं माझं.
आणि ते बघा. आता कसं वाटता?
बघा बघा बघा, खालचं खाली बघा कसं काय वाटतं तुम्हाला आता बघा.
आता ह्या काय बघ.
आणि जरा रिमझिम रिमझिम पाऊस हा, जरा रिमझिम पाऊस आहे. हे बघा मंदिर आहे बघा कुणकेश्वरचा, कुणकेश्वरचा.
आता आता ऐक, ऐक, ऐक. आता मी काय म्हणतो, तुला हे कसं वाटतं? हे जात आहे ते खाली.
हा, नाही नाही नाही, चुकी चुकी, तो आता टोपी लावा ना, तो
मगाही सांगितलं होतं ना.
आता मला सांगा, तो टोपी आला तर दादा काय करतोय?
चुकी चुकी हा, तो जातो खाली जातो, हो जातो.
तो दाखव.
हा, तो बघ, तो बघ.
आता तू काय सांगू शकशील त्याच्याबद्दल? तो टोपीवाला
त्याच्याबद्दल माका सांगायचा एवढाच असा की की तो चुकी करता, कारण कसं माहिती आहे, एवढ्या पाण्यात जाता नाही खरं म्हणजे.
एवढा मला रिस्क घेणे म्हणजे जीवाशी खेळ नाही काय आता, बरोबर?
हे ह्या लोकांना कसं माहित असं बाहेरच्या लोकांना म्हणजे तसं ह्या आणि तो टोपी तो बघा पाऊल पर पाण्यात जाता, त्याला ढोपारावर पाणी झाला दिसत.
तो टोपीवाला आता आता हे बघ, हे आता हे पाणी कुठे आलं? हे पाणी आता इथपर्यंत आलंय, कुठे आलंय?
बरोबर.
पाणी बाकी त्याला ढोपावर पाणी झाला, बरोबर ना?
बरोबर.
हा, मग ती चुकी किती आहे ती बघा, ती आपण जरा समजून
आणि ती बघ पोरगी पण चुकीचं आहे, ते चुकीचं आहे ते.
खाली घळ ना घळण खाली घळ घळ.
करता उगा इंस्टा आता काय लाव मनी मरण होणार आहे कौतुक.
रांग तेवढी मोठी नाही.
हे आम्ही
उलट झालं झालं मरे.
काय केलं? अरे असा हे आपण घ्या असा.
ए ह्या बघ, ए आम्ही स्टाईल बदलली, स्टाईल बदलली, स्टाईल बदलली.
लवकर येतो.
लोक पावसात ह्या चेकतोच की आम्ही.
अबे हा ते असा.
थांब रे, बघे कर रे बाबा, थांब. गणपती मंदिर. तसं या साईडला दीपोत्सव निधी, परत नारायण मंदिर.
काय रे?
दर्शन गावताला कारण तेवढी लाईन नाही.
नाही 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 नाही.
मंडलिक मंदिर, मंडलिक मंदिर बघ आता. आता मंदिर बघ, खूप जुना.
मंडळी का?
हा बघ, खूप जुना जगातला
जुन्या काळातला, जुन्या काळातला. हे बघा, बरोबर. पाठ पडलो
मंदिर आहे मंडलिक मंदिर.
लिंगा.
तसाच या साईडीक गेट हा. इकडे पण एक मंदिर हा, भैरव मंदिर म्हणून.
समाधी मंदिर.
तसंच मंडळी, जर यासाठी तुम्ही जर कधी आलात ना तर भक्त निवास पण हा मंदिरच्या जस्ट अपोजिट. गणपती मंदिर, सुंदर मंदिर बघा कुणकेश्वरचा. शिवरात्री सर खूप गर्दी असतात, तर आपण येणारच आहोत शिवरात्रेक. मंडळी रांग खूप हा बघा, रांग मोठी आहे इकडे. आणि इथूनच कुणकेश्वरच्या आतमध्ये मंदिराचा प्रवेश. आणि इकडे रांग खूप इकडे या साईडला येतात. आणि समोरचा व्ह्यू बघा. मंडळी बघा, मंदिरातून प्रवेश करून बाहेर पडल्यावरतीच मुर्डेश्वरला पण सेम व्ह्यू, तसंच व्ह्यू हा कुणकेश्वर. समुद्र पूर्ण खळबळला, पण पाऊस खूप पडता पाऊस. ऑक्टोबर इलो तरी पावसान धुमाकूळ घातलेला. सुंदर व्ह्यू. कधी आला तर कधी देवगडला आलात तर नक्की कुणकेश्वरला या आणि दर्शन घ्या. चला दर्शन घेतलं आपण कुणकेश्वरचा. आता आपण चाललो, आता खाई चाललो आपण आता परत Devgad, Jamsande,
Devgad, Devgad बाजारपेठ डायरेक्ट आणि वडापाव आणि थंय जाऊन जाऊन
जामसंडे आणि चला. आणि या बघा हवामान, बघा हवामान पूर्ण पावसाने भरलेला.
आता आम्ही पुढे चाललो देवगडला.
चला आता देवगडला बघू, वरून एकदा व्ह्यू घेऊया, एक मस्तपैकी व्ह्यू घेऊया वरतून. आणि डायरेक्ट आता देवगडला.
आमका दौरे आजी खूप आमका.
चला, सुंदर दर्शन घेतलं, आता भेटूया देवघाट. आणि मंडळी, सुंदर दर्शन घेतला मंदिरातून. बघा, इकडून पण तुम्ही जाऊ शकतात. आणि बघा, तो तिकडे या व्ह्यू पॉईंट आहे इकडे वरती आणि समोर मंदिर आहे. आणि आपली गाडी पार्क केली होती सर जरा जरा निमारीला. पण आता पुढचो प्रवास आपलो आपोक देवगड. म्हणजे व्ह्यू बघा, कुणकेश्वर बीच आणि त्या साईडला मंदिर हा. मंडळी, आता इलेला असा यश. आणि समोर बघा कुणकेश्वर समुद्र किनारा आणि समुद्र बीच. असा इकडून खाली गेल्यावरती मंदिर लागतं आणि ते समोरच समुद्र. कुणकेश्वर. वा. आणि या समोर मंदिर जस्ट. आता मंडळी, समोर बघा, या समोर पवनचक्की हा आणि 15 मिनिटाचं अंतर हा पुढे पवनचक्कीकडे या साईडने आणि पूर्ण बीच लाईनच आहे. आणि इकडे दीपेश बावकर गाडी चालवताना, विराट कोहली फॅन.
तो जरा ऊन पडलेला, आता पुन्हा सकाळपासून पाऊस चालू होतो आणि आपल्याला तिकडे जाऊचा पवनचक्की.
मी आता माझा व्हिडिओ घेतला मी.
पवनचक्की Devgad, त्या साईडला देवगड बीच आहे. पवनचक्की गर्दी बघ काय ती. हो का होय महाराजा किचन होय जेवे ना मग.
20 रुपया तर दितलो का आम्ही घेऊन पार्किंग.
व्ह्यू बघा, पूर्ण मस्त व्ह्यू. आणि इकडे जीपलाईन ना या साईडून पवनचक्की आणि इकडे गार्डन आहे आणि जस्ट याच्या ऑपोजिट देवगड समुद्र किनारा आणि या साईडला झीप लाईन. सुवा कसा वाटता? चला आता गार्डनात जाऊया आणि गार्डन बघूया. पैसा वसूल झालेला.
हे बोटी तो आतमध्ये दाखवू या ना, एंट्री नाही ना.
मंडळी, हे बघा. आता चला मंडळी, आपलं झालेला पवनचक्की. आपण जातो एक घरी. चला, आता खूप भूक लागली आणि होय महाराजा किचन मध्ये आपण जेवण करतो. जस्ट विंड मिलच्या समोरच हा होय महाराजा.
होय महाराजा, यावंच लागतंय. एवढाच नाही ना बाबा. मंडळी, ब्रेकफास्ट करतो असाल तर आपल्याकडे घावणे चटणी, आंबोळी चटणी, शिरवाळे, थाळीपीठ, इडली चटणी, मेंदूवडा सांबार, मेंदू सांबार, मेंदूवडा सांबार, मिसळपाव, उसळपाव, आप्पे चटणी, भुर्जी पाव, कांदा भजी, बटाटा भजी, आमलेट पाव, फिंगर चिप्स, अळूवडी, कोथिंबीर.
आणि फिंगर चिप्स.
चला मंडळी.
वरती वर वर. चला जेव. गर्दी आहे काय मंडळी? आता आपण आलेलो आहे क्राऊन किचन देवगडचा. इकडे मस्त जेवण करूया आणि मग आपण आपलं परतीचा प्रवास चालू होतलो.
वेळ बसतो ना.
कसले येतो बघ व्हिडिओ.
हा, एक दोन एक
ऑर्डर आलेली आ.
हॉटेल आलाय. त्याका आता शेवटचा खाऊन यायचा. त्याका आता मग तुम्ही आणा त्याला.
हा बाबा, तू ये त्यांच्या माझ्या मान.
जोग बघा ना, काय नाही.
तू आधीच तू चुकी केलं.
मग. कोणाला देवा ना. तुला कोणाचं बघा.
आता आपला नेक्स्ट आयटम येतो ला. पहिला आपण ट्राय करूया चिकन मसाला.
दादरा.
समजलो.
चला मंडळी, जेवण झाला आपला. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सुंदरशा एका नवीन प्रवासात. इथल्या.